नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण छोट्या मोठ्या भुकेसाठी व चहासोबत खाण्यासाठी कुरकुरीत असा कुरकुरीत स्नॅक्स बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर कुरकुरीत स्नॅक्स बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून मैदा घेतला आहे. मैद्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे, चवीपुरतं अर्धा चमचा मीठ आणि त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचं आहे. आणि स्नॅक्स चटपटीत होण्याकरता यामध्ये आपल्याला एक चमचा भरून पास्ता मसाला टाकून घ्यायचा आहे. पास्ता मसाल्याऐवजी तुम्ही या ठिकाणी मॅगी मसालासुद्धा वापरू शकता, म्हणजे हा स्नॅक्स मुलांना खूप आवडेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे थंड तेल टाकून घ्यायचं आहे आणि सर्व साहित्य या मैद्यामध्ये छान असं हाताने चोळून चोळून एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मैद्यामध्ये एकजीव करून झाल्यानंतर हा मैदा मुठ्ठीमध्ये दाबून बघायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मुठ्ठीमध्ये मैद्याचा गोळा तयार होतोय, म्हणजे आपण जे तेल या मैद्यामध्ये टाकलं होतं ते बरोबर झालेलं आहे. त्यानंतर या मैद्याच्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी मळून घेतलं. मळलेलं पीठ बघू शकता एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता मळलेलं पीठ एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला 10 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी 10 मिनिटं झाली आहे. 10 मिनिटांमध्ये बघू शकता पीठ छान मुरलेलं आहे. आता मुरलेलं पीठ परत आपल्याला हाताने छान असं 1 ते 2 मिनिटं मळून घ्यायचे, म्हणजे आपला स्नॅक्स छान तयार होतो. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला मळलेल्या पिठाचे समान 3 गोळे तोडून घ्यायचे आणि तोडलेल्या गोळ्यामधील 2 गोळे बाउलमध्ये ठेवून बाजूला ठेवून द्यायचे आणि शिल्लक राहिलेला गोळा आहे तो आपल्याला पोळपाटावरती असा मऊ करून घ्यायचा आणि चपटा करायचा आहे. त्यानंतर या गोळ्याची आपल्याला पोळी लाटायची. आपण पीठ एकदम छान भिजवल्यामुळे तुम्ही बघू शकता पोळी लाटताना कोरड्या पिठाची अजिबात गरज पडत नाही. एकदम मस्त अशी आपली या ठिकाणी पोळी लाटल्या जात आहे. तर या ठिकाणी पोळी मस्त लाटून झाली आहे. लाटल्यानंतर या पोळीचा थिकनेस बघू शकता, खूप जाड नाही आणि खूप पातळी नाही, मीडियम थिकनेसची या ठिकाणी पोळी लाटून झाली आहे. त्यानंतर चाकू घ्यायचा आणि चाकूने ही पोळी अशी मधून कट करायची. त्यानंतर पोळीचा अर्धा भाग आहे तो मी या ठिकाणी बाजूला ठेवते आणि शिल्लक राहिलेल्या अर्ध्या पोळीचा भाग आहे तो आपल्याला चाकूने या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कट केलेल्या भागाचे आपल्याला या पद्धतीचा स्नॅक्स कट करून घ्यायचा आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा हा स्नॅक्स कट करून घेऊ शकता. या ठिकाणी मी फक्त असा लांबट आकाराचा हा स्नॅक्स कट करून घेत आहे. तर बघू शकता एकदम मस्त असा आपला स्नॅक्स चाकूने कट होत आहे.
तर सेम पद्धतीने इथे मी एका पोळीचा स्नॅक्स कट करून घेतला. आता हा स्नॅक्स तेलामध्ये तळून घेऊ. स्नॅक्स तळण्यासाठी तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि या गरम तेलामध्ये बसेल तेवढं आपला चटपटीत स्नॅक्स टाकून घ्यायचा आणि स्नॅक्स टाकून झाल्यानंतर हा स्नॅक्स झाऱ्याने हलवून घ्यायचा आहे आणि हा स्नॅक्स आपल्याला मिडियम आचेवरच छान हलका ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर अगदीच थोड्याच वेळामध्ये तुम्ही बघू शकता आता तेलामधील बबल्स आहेत ते पूर्णपणे संपलेले आहे आणि स्नॅक्सना हलका ब्राऊन रंग आलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त असा आपला कुरकुरीत स्नॅक्स तळून झालेला आहे. तर असा स्नॅक्स तळून झाल्यानंतर आपल्याला स्नॅक्स तेलामधून बाहेर काढून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम मस्त आणि कुरकुरीत असा स्नॅक्स तयार झाला आहे. तर सेम पद्धतीने बाकीच्या उरलेल्या पिठाचा सुद्धा आपल्याला स्नॅक्स बनवून आणि तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी संपूर्ण पिठाचा मी स्नॅक्स तळून घेतला. बघू शकता मस्त कुरकुरीत खुसखुशीत या ठिकाणी स्नॅक्स तयार झाला. हा स्नॅक्स मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता मस्त खुसखुशीत कुरकुरीत झाला आहे आणि हा स्नॅक्स तुम्ही एकदा बनवून महिनाभर खाऊ शकता. आणि या स्नॅक्समध्ये आपण पास्ता मसाला वापरल्यामुळे हा स्नॅक्स खायला मस्त चटपटीत लागतो. लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडेल असा हा स्नॅक्स आहे. तर हा स्नॅक्स तुम्ही मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी देऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा हा स्नॅक्स खाऊ शकता. तर माझ्या पद्धतीने असा खुसखुशीत कुरकुरीत आणि चवीला चटपटीत असणारा स्नॅक्स तुम्ही नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.